नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपला एक नवीन विषय, सोलर पेमेंट करावं की नाही करावं. तर मित्रांनो, तर मी 2 दिवसापूर्वी माझ्या जिल्हा लेवलला आणि तालुका लेवलला दोन्ही ठिकाणी भेट दिली. तर माझे 2 अर्ज होते, एक मागल त्यालामध्ये होते आणि एक अर्ज कुसुममध्ये होता. तर माझे दोन्ही पण इन्क्वायरीमध्ये मी त्यांना विचारलं की कुसुमचं काय. आता कुसुमचं मला ज्यावेळेस मी लॉग इन करतोय त्यावेळेस ते सांगताय की तुमचा अर्ज महावितरणकडे वळवण्यात आलेला आहे आणि त्याचा MKID आहे. आता विषय असा आहे की कुसुमचा MKIDमुळं त्यांच्याकडे लॉग इन होत नाही. त्यांच्या जे तिथले जे इंजिनियर होते त्यांचं म्हणणं असं होतं की जोपर्यंत तुम्हाला MSID येत नाही कुसुमचा सोलरसाठी, जोपर्यंत तुम्हाला MSID येत नाही तोपर्यंत तुमचं लॉग इन होणार नाही आणि कुठेही तुम्ही चकरा मारू नका आणि तुम्हाला याचा MSID येईलच, एक 2-4 दिवस थांबा म्हणे. सध्या इलेक्शन चालू, इलेक्शनचे इश्यू असल्यामुळे अपडेट होत नाही आहे. आणि मागल त्याला मध्ये माझ्या जे जिल्हा लेवलचे जे सोलरचे जे इंजिनियर होते त्यांनी सांगितलं की जर तुमचा फॉर्म करेक्ट असला 100% आणि तुमच्या सातबाऱ्यावरती इतर अधिकारामध्ये जर तुमच्या पंप इतर अधिकारामध्ये जे सातबाऱ्याच्या राईट साईडला असते त्याच्यामध्ये ते नमूद केलेलं असं पाहिजे की जर तुम्ही <clears throat> अर्जामध्ये बोरवेल केलं असेल तर इतर अधिकारामध्ये तुमच्या नावाखाली नवीन बोरवेल किंवा बोरवेल किंवा विहीर करेल असले तर विहीर. आता बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी मित्रांनो प्रॉब्लेम असा होतो की तुमच्या जर बोर नसेल आणि तुम्ही ई पीक पाहणी करेल असेल तर त्या ई पीक पाहणीचा नमूद तुमच्या सातबाऱ्यावर असते, पण ती इतर अधिकारामध्ये नसते. आता त्या कंडिशनला तुम्ही तुमच्या तलाट्याला भेटून त्याचा फेर लावून घेणे म्हणजे तुमचा जो अर्ज आहे तो एकदम क्लिअर राहील आणि तुम्हाला सोलरच्या याला काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही सोलरच्या अर्जला. तर शेतकरी मित्रांनो, 2 दिवस तरी ॲटलिस्ट पेमेंट करताना थांबावे, कारण आता इलेक्शन झालेलं आहे आणि 2 दिवसात आता क्लिअर होऊन जाईल, सत्ता स्थापन होऊन जाईल. म्हणजे आपल्याला पुढचे ॲक्शन काय राहील, कसे राहील, वितरण कसे होईल, टप्प्याने होईल का एकदम होईल, तर ही माहिती तुमच्याकडे पोहोचण्यासाठी मी 2-3 ठिकाणी फिरलो होतो. तर कृपया व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि <clears throat> comment करा आणि व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.